H M Ghatmatha news.
सर्वच विश्ववंदनीय महापुरुषांना वंदन करतो आणि खरसुंडी गावामध्ये आदरणीय राजेंद्र देशमुख यांच्या प्रचारासाठी सभा आयोजित केली आहे. या सभेचे प्रमुख मार्गदर्शक आदरणीय अमरसिंह बापू, हरिराव बापू आणि आटपाडीचे पश्चिम भागाचे नेते माझे सहकारी मित्र आदरणीय विलास नाना आणि दुसरे पश्चिम भागाचे नेते, मी त्यांना पहिल्यांदाच विचारपीठावर बघितलं ते खंडोबा पाटील ह्या दोघांची खऱ्या अर्थानं ह्या जिल्हा परिषद गटावर चांगली पकड आहे आणि पकड ठेवायची आहे. आणि सर्व विचारपीठावर असलेले मान्यवर, असलेले सर्व बंधू भगिनी, माता, या सर्वांचं या ठिकाणी आल्याबद्दल स्वागत करतो. खऱ्या अर्थानं आता गायकवाड चेअरमननी सांगितलं, एकोणीसशे पंच्याण्णव ला आदरणीय राजेंद्र देशमुख या विभागाचे, या मतदारसंघाचे आमदार झाले आणि टेंभूचे जन्मदाते आमदार झाले. टेंभू योजनेचे जन्मदाता आमदार झाले म्हणजे टेंभू योजनेचे बाप झाले. राजेंद्र अण्णांनी त्यांना मंत्रिपद देत होते, परंतु ते म्हणजे मला मंत्री नको, माझा हा भाग आहे तो दुष्काळ भाग आहे, ह्या माझ्या भागाला, माझ्या मतदारसंघाला टेंभूचं पाणी यावं म्हणून त्यांनी मंत्री पदाचा त्यावेळेस त्याग केला. आणि त्याच माजी आमदार राजेंद्र देशमुख उमेदवार आहेत, त्यांचे खून आहे ऑटो रिक्षा, त्या रिक्षासमोरील बटन दाबून अण्णाला प्रचंड मताने विजय करायचा आहे. खऱ्या अर्थानं आता आपण बघतोय टेंभूचे जनक टेंभूचे जनक जर म्हणलं तर नागनाथ अण्णाचं नाव घ्यावं असं मला वाटतं. जन्मदाते राजेंद्र असले तर टेंभूचे जनक दुसरे कोणी आरे गिरे आजी माजी आमदार नाही. हे थोतांड आहेत, हे मवाली, चोरटे, वाळूचोर, गुंडगिरी करणारे, बायकांच्या गळ्यातलं सोनं उरकून घेणारे, मैल चोरणारे हे आमदार आहेत. त्यांचे पाठराख हे आमदार आहेत. मी स्पष्ट बोलतो, आमदार हे सर्वसामान्य गरीब जनतेचे आमदार नाही आणि नव्हते, ह्याची पहिले ओळख करून घेतली पाहिजे. आपल्या बरोबर आटपाडी तालुक्याचे आदरणीय सहकारी आमचे भारत तात्या पाटील आहेत. अनुराग बापू पाटलांनी केलेलं पाप, पाटलाने केलेल्या चोऱ्या, पाटलाने केलेल्या मारामाऱ्या सर्वांना वाचा फोडण्याचं काम भारत तात्या पाटील करत आहेत. आणि तुमच्यातले काय पाटील आहेत आज आपल्या विरोधात फिरतात, हे पाटील पाप करणारे आहेत, टीका करणारे आहेत आणि लबाड बोलणारे पाटील आहेत. जर व्याजाचे पैसे जर दिले तर व्याज जर थांबलं, अरे तुझं व्याज थांबले, व्याज केव्हा आणतोय म्हणून दमदाटी करणारे, तर व्याज जर नाही पुढल्या महिन्यात घेतो म्हणलं तर त्या पाटलांना डरकाळी फोडायची आहे, दम द्यायचा आहे. अरे तुझ्याकडे व्याजाचे पैसे जर नाही तर तुझी बायल आणून दे. आदरणीय राजेंद्र देशमुखाच्या वाड्यातून अशी कधी हाक येणार नाही. त्यांच्यातून तुमच्या सर्व तालुक्याला, खानापूर असेल, विटा असेल, विसापूर सर्कल असेल, आटपाडी तालुका असेल, ह्या वाड्यामध्ये, राजेंद्राच्या वाड्यामध्ये, बाबासाहेब देशमुखाच्या वाड्यामध्ये प्रेमानं वागवले जाते. आज हे प्रेमानं पहिले प्रेमानं जाते. तिथे कधीही पुन्हा दादागिरी केली जात नाही. सर्वांना आले का हात जोडून नाही, ते असं बसा कधी कोणाला म्हणले नाही. ही पद्धत आहे तुमच्या वाड्याची. आता बरेच मी मोठं लहानपणी मोठा बापसाहेब जास्त तुम्हाला वाटेल, पण बोललं पाहिजे. महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि गृहमंत्री, कलंकित माजी गृहमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस यांचा महाराष्ट्रामध्ये कुठलाही उद्योग नाही, एखादी शैक्षणिक संस्था नाही, एखादी बँक नाही, एखादा लघु छोटा मोठा उद्योग नाही. ह्या पट्ट्यानं सारं ह्या देशातलं महाराष्ट्र उद्योग बंद पडायचं काम केलंय. आणि वाचावीर जे आहेत ते वाचावीर पाळले, त्यांना कुत्र म्हणण्यापेक्षा डुकराच्या अवलाद म्हटलं पाहिजे. कुत्र म्हणण्यापेक्षा डुकराच्या अवलाद म्हटलं पाहिजे. कुत्र राखांतर करतं पण डुकार काहीच करत नाही. डुकार किती जर चालतं तरी गटरामध्ये पुन्हा जाऊन लोळणार.
माफ करा, मला बोलायचंय, नाहीतर मध्ये कोणतरी मला दोन मिनिटं बोला, मला असं चालत नाही. हे संविधान विरोधी आहे. ह्या भाजपच्या काळामध्ये कितीतरी वेळा संविधानासमोर बाबासाहेब घटना फाडली गेली. या संविधानाविरोधात आहे. आटपाडी तालुक्यातलं तुम्हाला देशातलं उदाहरण तुम्हाला आटपाडी तालुक्यातलं उदाहरण बघा. आटपाडी तालुक्यातली जिल्हा परिषद उमेदवार तुमची निवडणूक झाली का? पंचायत समिती, नगरपंचायत, नगरपालिका, महानगरपालिका निवडणूक झाली का? बघा, करा विचार तुम्ही, का निवडणूक झाली नाही? तर हे भाजप सरकार, शिंदे सरकार घटना विरोधी आहे. हे आपल्याला घटना विरोधी म्हणजे संविधान विरोधी आहे. बाबासाहेबांच्या, फुले शाहू आंबेडकरांच्या तर्फे शिवाजी महाराजांच्या विरोधात लोक आहे. फक्त शिवाजी महाराजांचा खून लावतात. हे मी तर मनुवादी, देवेंद्र फडणवीस मनुवादी विचारात प्रश्न म्हणतो. त्यांच्याच काळामध्ये आता लाडकी बहीण आली आहे. अरे लाडक्या बहिणीवर तुमचे अन्याय अत्याचार झाले, बलात्कार झाले, खून झाले, अनेक महिलाची तुमच्या कार्यकर्त्यांनी गरज आहे. त्यावेळेला तुमची लाडकी बहीण का कुठे गेली? अनेक महिलांवर अत्याचार झाले, त्याचे गुन्हे तुम्ही केले नाही. हे तुमचेच पोलीस बगल बच्चे आहेत. ही जबाबदारी कोणाची, सरकारची नाही का? म्हणून सरकार हे घटनाबाह्य आहे, सरकार हे संविधान विरोधात आहे, हे मला आवर्जून म्हणावं लागेल. आणि हे संविधान विरोधी असणारे सरकार आणि त्यांनी वाचाळवीर फक्त बोलायचं त्यांचं काम काय? या वाचाळवीरांनी सांगावं मी आटपाडी तालुक्यासाठी हे केलंय, एवढंच सांगतील. मी ह्याला शिव्या दिल्या, मी त्याला शिव्या दिल्या. मी महाराज पण जातीनं बहुत आहे, रेडं खाल्लेल्या अवलाद आमची. आम्ही नाही कोणाला घाबरत. पहिले शिवे होते बापूसाहेब, तुला महाराजच्या मोड्या गाडग्यात शिजू घातलं. काय शिजू घातलं? रेड्याचं मोठ्याचं मटण शिजू घातलं, ते आम्ही खाल्लेले माणसं आहे, म्हणून त्या नव्हते तुझ्या आईला मारलं. पण एक मी सांगते, आता नवीन शब्द आहे, ती शिवी म्हणतो, सॉरी मागतो, ती शिवी नव्हती, ती शब्द होता. आता शब्द निघाला आहे, जवळ शब्द नाही, जवळ शब्द शिवी नाही, जवळ आम्हाला म्हणावं. कुणाला म्हणताय तुम्ही? कुणाला बोलताय तुम्ही? याचा विचार करून बोला. आम्हाला म्हणा जवळ. आणि हे शब्द देवेंद्र फडणवीस तोंडातले शब्द आहेत. याला समाजकार होणं गरजेचं आहे. अरे उद्योग करा, उद्योग उद्योग चालवा. एक उद्योग चालवला नाही तुम्ही, एक उद्योग उभा केला नाही तुम्ही. आज स्वर्गीय बाबासाहेब देशमुखांच्या आशीर्वादाने आटपाडी तालुका झालाय, बाजार समिती झालाय, कोर्ट झालंय, चांगलं पोलीस स्टेशनचं काम त्यांनी पहिल्यांदा त्यांनी त्यांच्याच काळात काम द्यायलंय. एवढं सारं करून सुद्धा त्यांनी पुन्हा कारखाना उभा केलाय.
अवश्य बापू असतील, राजेंद्र असेल, त्यांनी सुधीर उभा केल्या, बँका उभा केल्या. विरोधकांनी काय केलं? काय उभा केलं मला सांगा? शिक्षण संस्था उभ्या केल्या, विरोधकांनी काय केलं? त्यांच्यावर काय सांगायला काय सुद्धा नाही. काम करणारा माणूस शकतो, पण त्याची माप करणारी ही मंडळी आहेत, ही नेते नाहीत, नेते आहेत, नेते करून येणारी माणसं आहेत. कोण आहे तर फायली काढायचं, एवढं केलं, एवढं उद्योग केलं. अरे तुमचा उद्योग कमी आहे. तुम्ही फायल्या चुकीच्या आहेत हे समजून घ्या. ह्या राजेंद्र देशमुखांच्या बापूसाहेबांच्या वाड्याचे उपकार तालुक्यावर आहेत आणि म्हणून ह्या वडल्या मंडळीला, वडल्या म्हणण्यापेक्षा दोन्ही आमदारांना आदरणीय राजेंद्र अमरसिंह बापूसाहेबांनी वेळोवेळी सहकार्य केले, निवडून दिले, परंतु त्यांच्यावरती जाण नाही. म्हणून आपण सुद्धा थोडी ईर्ष्या बाळगूया. आटपाडकर स्वाभिमान तर आहेच, पण राजेंद्र उमेदवार आहे असं म्हणण्यापेक्षा मी उमेदवार आहे म्हणून आता सर्व कुटुंबातल्या व्यक्तींना बाहेर पडलं पाहिजे. त्यांना टीका करायला येतात, त्यांना बोलायला येतात, त्यांना वाटतं की तुम्हाला बोलत नाही. अरे आमच्या तुमच्यापेक्षा दहा पट धमक आहे, आम्ही ते बोलतोय, बोलू शकतोय, पण आम्हाला बोलायला लागला नाही. तुम्ही थोडं चांगलं बोला, आणि चांगलं बोलायचं नसेल तर त्याच्यापेक्षा आम्हाला वाईट बोलायचं ध्यान ठेवा. हे शिव्या तुम्ही देताय, शिव्याने मी शब्द म्हणतो. ब्राह्मण समाजाच्या तोंडात लागले शब्द देवेंद्र फडणवीसच्या. हे शब्द जे आहेत ना, देवेंद्र फडणवीस शब्द आहे, चांगले शब्द. आम्हाला कमी या, आम्ही हे चांगले लागत असं बोलू नका पुन्हा. आणि जर बोलला तर उत्तर त्याच भाषेत जाईल पुन्हा. टाळ्या वाजवल्या, शिट्ट्या वाजवल्या म्हणून सभा गाजली होत नाही. वैचारिक बोला. तालुक्यासाठी काय केले सांगा. ते बोलले जेलेट म्हणताय, पांढर आमदार म्हणताय तुम्ही. कुठे आहे आमदार ते आमदार? तुम्ही वाळू माफियाला फसले, मला तुम्हाला मी सांगितलंय. गुंडगिरी करणाऱ्याला फसवले. सर्वसामान्य ते आमदार कधीच झाले नाही. गोरगरिबांची जिमले उठले. सावकारीनं आटपाडी तालुका वेळक्यात पूर्णपणे अडकलेला आहे, आता बऱ्यापैकी सुटायला लागलाय. म्हणून सर्वांनी विचार करणं गरजेचं आहे. आणि ह्या गुलामदायी काही माणसं आहेत, भाजपचे गुलामदायी माणसं आहेत, त्याला जाणीव करून देण्यासाठी, गुलामाला गुलामीची जाणीव करून दिल्याशिवाय तो बंड होणार नाही. डॉक्टर बाबासाहेबांचे शब्द आहे ते, त्यांचं वाक्य आहे. हे भाजपचे गुलाम झाले, शिंदेचे मेंढे झाले, ह्या गुलामाला गुलामीची जाणीव करून दिल्याशिवाय अण्णाचं बंड आणि आपलं बंड थांबणार नाही. असे सर्वांनी मनात फोंडगाठ बांधा आणि अण्णाच्या पक्षासमोर पुन्हा बटन दाबून अण्णाला बहुमताने विजय करावं अशी अपेक्षा करतो. जय भीम, जय भारत, जय बुद्ध.
H M Ghatmatha news.